महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नळदुर्ग शहराला दररोज पाणी मिळेल आणि दुसऱ्या टप्प्यात नळदुर्ग शहरातील नळास चोवीस तास पाणी मिळावं यासाठी प्रयत्न करणार, तसेच नळदुर्ग तालुका निर्मितीचा प्रश्न देखील मार्गी लावणार असून पहिल्या टप्प्यात अतिरिक्त तहसील कार्यालयाचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच गोड बातमी देणार आहे आणि नळदुर्ग शहरातील गोलाई चौक येथील वसंतराव नाईक साहेब यांच्या स्मारकाचे देखील काम लवकरच सुरू करणार असल्याची प्रतिक्रिया आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी बोलताना दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रयत्नामुळे त्रेचाळीस कोटी एकसष्ट लाख रुपये खर्चाच्या नवीन पाणी पुरवठा योजनेच्या कामाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या शुभ हस्ते नळदुर्ग येथील बोरी धरणातील पाण्याचे जलपूजन करून अनेक भागातील पाणी पुरवठा कामाचे भूमिपूजन करण्यात आले. नळदुर्ग येथे शासकीय जागेवर राहणाऱ्या या कुटुंबांना घर जागेची नोंद नप दप्तरी घेऊन आमदार पाटील यांच्या हस्ते लाभार्थ्यांना देण्यात आले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी नळदुर्ग शहर शाखेच्या वतीने आणि नळदुर्ग शहर पत्रकार संघाच्या वतीने आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी नळदुर्ग शहरातील हजारो नागरिक आणि भाजपाचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्जाची योजना करू आणि नळदुर्ग शहरामध्ये दररोज पाणी देऊ. रोजच्या रोज पाणी आपल्याला मिळेल याची खबरदारी आम्ही घेऊ. खरं वाटतंय का? मी सांगतोय म्हणजे करूनच दाखवणार. आणि त्याच्या पुढे माझा प्रयत्न राहील की आपल्या शहरामध्ये नळाला चोवीस तास पाणी मिळावं. तो दुसरा टप्पा राहील. पहिल्या टप्प्यामध्ये दररोज पाणी आपल्याला मिळेल. आपल्या शहरामधल्या प्रत्येक घरापर्यंत व्यवस्थित पाईपलाईनने पाणी मिळेल याची आम्ही खबरदारी घेऊ. आणि पुढच्या टप्प्यामध्ये चोवीस तास पाणी मिळेल याची देखील काळजी आम्ही निश्चितपणे घेऊ. हा शब्द तुम्हाला आज मी आवर्जून इथे देतो. महत्वाचा आहे. आपल्या शहराचा दुसरा महत्वाचा प्रश्न जो तुम्ही नेहमी मांडता तो कुठला आहे? आपलं म्हणणं आहे की आपला वेगळा तालुका व्हावा, आपलं म्हणणं आहे की वेगळं तहसील कार्यालय व्हावं, परंतु हे देखील आपल्याला दोन टप्प्यात करावं लागणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अतिरिक्त तहसील कार्यालय लवकरात लवकर करण्याच्या अनुषंगाने आता काम चालू आहे, अंतिम टप्प्यात आहे आणि ती गोड बातमी देखील लवकरच मी आपल्यापर्यंत पोहोचवेन. आपल्याला स्वाभाविकच आहे की आपल्या या नळदुर्गमध्ये जास्त भर द्यायचा होता तो पर्यटनावरती. आपला किल्ला, किल्ल्याचं संवर्धन, आता त्याचं लीज जे आहे त्याच्या बाबतीत निर्णय घेऊन मोठ्या प्रमाणात पर्यटक आपल्या भागात येतील याची आपण योग्य ती खबरदारी घेणार आहोत. आपण बसवसृष्टी करतोय जवळजवळ सहा एकरवरती. मोठी महत्वाची बाब आहे जी या भागासाठी महत्वाची ठरेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे त्या अनुषंगाने देखील भाविक आणि पर्यटक येताना दिसतील. वसंतराव नाईक स्मारक, नाईक साहेबांचं स्मारक देखील आपण इथे करतोय. आपण मराठवाडा मुक्ती संग्रामाचं देखील काम जे आहे ते इथे हाती घेतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळात प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला इथे पर्यटक भाविक आलेले दिसतील. आपल्या शहराच्या अनुषंगाने शादीखान्याचा विषय असेल असेल.
रॉयल मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश राठोड, नळदुर्ग, तुळजापूर.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.